घरच्या जेवणाची आठवण येते, मग एकदा आम्हाला अवश्य भेट द्या. हॉटेल अन्नपूर्णा खानावळ. गरमागरम जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. तुमच्या मनासारखे घरगुती जेवण, घरच्यासारखी चव आणि वाजवी दरात जेवण. आमची वैशिष्ट्ये: घरच्यासारखी चव, सुसज्ज पार्किंग, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, लग्न सोहळा, साखरपुडा, एंगेजमेंट, नामकरण विधी, वाढदिवस, गेट टुगेदर, ऑफिस पार्टीसाठी हॉल उपलब्ध. अस्सल माणदेशी जेवणाचे एकमेव ठिकाण. शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची सोय. स्थळ: म्हसवड मायणी रोड, नवीन कोर्टाच्या मागे, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क क्रमांक आहे 9421567494. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. संवाद साधूया, मने जोडूया, परिवर्तनाचे ध्येय नित्य जपूया हे ब्रीदवाक्य घेऊन आणि मान खटावच्या सर्वसामान्य जनतेच्या हृदयातील खरे जलनायक माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली मान खटाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे बीएलओ आणि पदाधिकाऱ्यांचा संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य आणि स्वागतोत्सुक रणजितसिंह देशमुख भैया यांनी दिली आहे. बुधवार 28 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता पिंगळी, तालुका माण येथील वैभव मंगल कार्यालयामध्ये या संवाद मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्यात ज्येष्ठ विचारवंत माजी संपादक मधुकरजी भावे हे उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब बाबा आणि संयोजक मान तालुका ब्लॉक काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने, खटाव तालुका ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, त्याचबरोबर निमंत्रक मान खटाव विधानसभा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर महेश गुरव हे प्रमुख उपस्थित म्हणून राहणार आहेत. महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार, विचारवंत, गांधीवादी विचारांचे पुरस्कर्ते, महाराष्ट्राच्या यशवंत परंपरेला आपल्या लेखणीद्वारे भक्कम पाठबळ देत महाराष्ट्राच्या राजकीय पटाचा गाढा अभ्यास असणारे लेखक मधुकर भावे यांचे विचार ऐकूया. तरी मान खटाव विधानसभा मतदारसंघातील बीएलई आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या संवाद मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य आणि स्वागतोत्सुक रणजितसिंह देशमुख भैया यांनी केले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.